कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय? तर सरफेसला ज्या वेळेला हवेचा दाब जो आहे तो कमी असतो त्यावेळेला एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार होतं. म्हणजे अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं तर ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं प्रेशर किंवा त्याचा जो दाब आहे तो कमी असतो त्यावेळेला ती गोष्ट पटकन वर जाऊ शकते. तशीच ही हवा जी आहे ती वर जाते, खाली एक जी पोकळी निर्माण होते त्या पोकळीमध्ये उर्वरित हवा किंवा उर्वरित सराउंडिंग जे आहे ती पटकन ते जागा भरण्याचा प्रयत्न करते, एक वॉइड जो आहे तो भरण्याचा प्रयत्न करतं. आणि या अशा परिस्थितीमध्ये म्हणजे जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं किंवा ही हवा जी आहे ती वर जाते, त्याचं रूपांतर ढगांमध्ये होतं, एक ढगाळ वातावरण त्याच्यामुळे तयार होतं, त्यावेळेला खालच्या जिथे ही पोकळी निर्माण झालेली होती तिथे जी हवा येते आणि ती हवा जेव्हा ती जागा भरते त्यानंतर ती हवा जी आहे ती घड्याळाच्या उलट्या दिशेनं म्हणजे अँटी क्लॉकवाईज ती फिरायला जी आहे त्याची सुरुवात होते. म्हणजे 12 1 2 3 असं न फिरता ती हवा जी आहे ती उलट्या दिशेनं फिरायला सुरुवात होते त्याची, आणि त्याच्यामुळेच एक सायक्लोन जे आहे ते तयार होण्याची शक्यता असते.